सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या वर्षी तीस एप्रिलला अक्षय तृतीया आलेला आहे ना. अक्षय तृतीया हा सर्वात जास्त महत्त्वाचा सण असतो आणि ह्या दिवशीला आकातीसुद्धा म्हणतात आणि ह्या दिवशी आपण पितरांची सुद्धा सेवा करतो. पण अक्षय तृतीयेला असे विशिष्ट महत्त्व आहे. तर ह्या वर्षीला म्हणजे ह्या मुहूर्तावर म्हणजे दसरा आणि अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तांपैकी मुहूर्त मानले गेले. पण ह्या दिवशी आपण अशी विशिष्ट वस्तू खरेदी करतो. ह्या दिवशी कोणी जमेल तसं सोनं, चांदी, एखादी गाडी किंवा नवीन उद्योगाला, नवीन व्यवसायाला, कोणतं पण तुमचं नवीन काम असेल ते ह्या दिवशी तुम्ही सुरुवात करत असता. काही जणांना शक्य होईल तसं आपण एखादी वस्तू विकत घेतो किंवा घरातलं फर्निचर असेल, टी व्ही काही सुद्धा असेल, पण तुम्ही अक्षय तृतीयेला विकत घेता आपण म्हणजे खरेदी करतो, थोडक्यात विक म्हणजे खरेदी करतो आपण ह्या दिवशी. तर ह्या दिवशी पहिल्या पूर्वी काळापासून एक चालत आलेली परंपरा आहे की अक्षय तृतीयेला आपण सोनं आणि चांदीच खरेदी केले जाते. कारण गरीबातला गरीब का व्यक्ती असताना पण ह्या दिवशी थोड्या का प्रमाणात म्हणजे एकदम थोडंसं का प्रमाणात सोनं हे खरेदीच करतात. पण आजकाल काय झालेलं आहे की सोन्याचे भाव इतके वाढलेले आहेत आणि महागाई इतकी वाढलेली आहे की अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोन्याचे भाव गगनाला मिळालेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीला सोनं खरेदी करणे शक्यच नाही. त्यामुळे तुम्ही काय खरेदी करायचं तर ह्या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुहूर्त आहे हा आपल्या साडेतीन मुहूर्तांपैकी. तर ह्या मुहूर्तावर आपण अशी कोणत्या वस्तू खरेदी करू शकतो की ज्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपाही राहील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्ध येईल आणि ह्या दिवशी ही वस्तू खरेदी केल्याचं तुम्हाला म्हणजे तुमच्या मनाला एक समाधानी वाटेल की आपण सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान वस्तू ह्या दिवशी खरेदी केले. तर तुम्हाला मी त्याच वस्तू ह्या दिवशी कोणत्या वस्तू आहेत की त्या तुम्ही खरेदी करू शकता, तर त्याच वस्तूचं मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही त्या वस्तूंपैकी एखादी जरी वस्तू खरेदी केली तरी सुद्धा चालेल. तर त्या वस्तूविषयी माहिती देणार तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेला बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे सुद्धा पूजन केले जाते. तर ह्यांचे पूजन आपण एकत्रित केल्यानंतर आपल्या घरामध्ये संपत्ती येते आणि आपल्या घरावर माता लक्ष्मीची कृपा राहते. तर आपण ह्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, तर आपण ह्या वस्तू जर आपल्या घरामध्ये ह्या दिवशी खरेदी केला तर आपल्या घरामध्ये सुद्धा संपत्तीचं आगमन हे होतंच आणि त्या विशिष्ट अशा मुहूर्तावर आपण ह्या वस्तू खरेदी करणार आहोत. तर त्यामुळे काय होतं तर ह्या वर्षी म्हणजे त्या दिवशी जर आपण ह्या वस्तू खरेदी केला तर त्या व वस्तूचं त्या गोष्टीचं मूल्य आणि फळ हे आपल्याला वर्षभर मिळत राहतं, म्हणजे त्या वस्तूमध्ये वाढ होत राहते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर तुम्ही अक्षय तृतीये दिवशी तुमच्या घरामध्ये अशा वस्तू आहेत की तुम्ही अक्षय तृतीयेला ह्या वस्तू खरेदी करा. या वस्तू जर तुम्ही अक्षय तृतीयेला खरेदी केल्या तर तुमच्या ह्या वस्तूंमध्ये ह्या गोष्टींमध्येच वर्षभर ह्या वर्षभर ह्या वस्तूंचं फळ मिळत राहतं. म्हणजे वर्षभर कोणती पण तुम्ही ह्या दिवशी वस्तू खरेदी करा त्या वस्तूमध्ये वाढ होत राहते. तर आता आपल्याला सोनं खरेदी चांदी खरेदी करणं शक्यच नाही. हे बघा सोनं चांदी जर ह्या दिवशी तुम्ही खरेदी केली तर ते सर्वात चांगलंच आहे, कारण तुमची वर्षभर त्या गोष्टीमध्ये वाढ होत राहते सोन्या चांदीमध्ये सुद्धा.
पण जर सामान्य माणसाला ह्या वस्तू खरेदी करणं शक्य नाही तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही सोन्या चांदीपेक्षा सुद्धा मौल्यवान वस्तू ह्या दिवशी खरेदी करू शकता. तर त्याच वस्तू मी तुम्हाला आता सांगते, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये सुद्धा ह्या वस्तू बसतील. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते की आपलं जे देव म्हणजे आपण ज्या घरात राहतो त्या घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये देवघरे असतंच आणि देवघरामध्ये आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्या घरामध्ये जर कुलदेवी कुलदेवतेचा टाक जर नसेल तर तुम्ही ह्या दिवशी तुम्हाला जर कुलदेवीचा कुलदेवतेचा टाक घेणं शक्य असेल तर तुम्ही ह्या शुभ मुहूर्तावर सुद्धा कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक तुमच्या घरामध्ये घेऊ शकता, आणू शकता. आणि जर त्यातनं पण तुम्हाला टाक घेणं किंवा मूर्ती घेणं शक्य नसेल तर तुम्ही ह्या दिवशी ह्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवतेचा फोटो खरेदी करून आणून त्यांचं पूजन तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय फळदायक संपत्तीचं आगमन होतं. आपल्या लक्ष्मीची कृपा सुद्धा ह्या राहती. त्यासाठी सुद्धा तुम्ही लक्ष्मी कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेव देवतेचा फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये स्थापन करू शकता. ही झाली पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट, दुसरी वस्तू तुम्ही कोणती आणायची आहे तर ह्या दिवशी काय होतं तर ह्या दिवशी पितरांची सुद्धा आपण सेवा करतो बघा. पितृदोष कमी होण्यासाठी आपण सगळ्यात प्रथम आपले जे पूर्वज असतात त्यांची आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करून सुद्धा सेवा करतो. तर ह्या दिवशी पितरांच्या सेवेला सुद्धा विशिष्ट असं महत्त्व आहे. तर आपण ह्या दिवशी काय करायचं तर आपण ह्या दिवशी एक माठ खरेदी करायचा. आपण स्वतः अक्षय तृतीयेला माठ खरेदी करायचा जाऊन मार्केटमधून त्या, आणि ह्या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेलाच खरेदी करायच्या, इतर दिवशी खरेदी करून ठेवायच्या नाहीत. तुम्ही अक्षय तृतीयेला मार्केटमध्ये जावा, एक माठ खरेदी करा, तो माठ पाण्यानं भरा आणि तुम्ही एखादी गरीब गरजू किंवा गरीब व्यक्ती जर असेल ना तिला तुम्ही तो भरलेला पाण्याचा माठ देऊन टाका. त्यामुळे काय होतं, एखाद्याला पाणी पिल्यास आपल्याला पुण्य ह्या दिवशी मिळतं. आणि जरी तुमच्या इथं जर एखादी व्यक्ती गरीब किंवा तुम्हाला कोणीच दिसलं नाही तर तुम्ही हा भरलेला पाण्याचा माठ हा एखाद्याच्या मंदिरा एखादं मंदिर जवळपास असेल त्या मंदिराच्या बाहेर नेऊन सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे काय होतं, ज्या व्यक्तीला ह्या माठाची गरज आहे ती व्यक्ती तिथून घेऊन जाऊ शकते आणि तुम्हाला सुद्धा त्याचं फळ मिळू शकतं. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ह्या दिवशी माठ खरेदी करू शकता. अजून एक दुसरी गोष्ट, तुम्ही ह्या दिवशी आपली जी कुलदेवी असते ना, म्हणजे आपली कुलदेवी, त्या कुलदेवीचा अगदी अखंड जर आपल्याला सेवा नामस्मरण करायचं असेल तर तुम्ही ह्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ आहे बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ, या ग्रंथाचं पठण जो पण सेवेकरी जी पण व्यक्ती अगदी मनोभावे दररोज करताना त्याला त्याच्या आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही. त्याच्या आयुष्यातल्या कोणत्या पण समस्या असू देत त्या पूर्णपणे नाहीशा होतात. यासाठी आपण हे दुर्गा सप्तशती हे आपल्या कुलदेवीच्या कुलदेवतेची सेवा केल्याप्रमाणेच हा ग्रंथ आहे. त्यासाठी तुम्ही ह्या ग्रंथाचं सुद्धा ह्या दिवशी खरेदी करू शकता. श्री दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथात सुद्धा आपण ह्या दिवशी खरेदी करू शकतो. आणि ह्या दिवशी खरेदी केल्यानंतर तुम्ही ते वाचायला सुद्धा हा ग्रंथ ह्या दिवसापासून सुरुवात करू शकता. म्हणजे नवीन कामाला, नवीन कुठल्या पण गोष्टीला तुम्ही ह्या दिवसापासून सुरुवात करू शकता. ह्याचं पुण्य तुम्हाला वर्षभर मिळत राहतं. यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ सुद्धा ह्या दिवशी खरेदी करू शकता.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर खरंच शक्य असेल ना तर ह्या दिवशी शंख, गजलक्ष्मी, श्रीयंत्र ह्या सुद्धा वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. सर्वसामान्य माणसां म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला ह्या वस्तू खरेदी करणं शक्य असेल, सोनं चांदी नाही पण आपण श्रीयंत्र, गजलक्ष्मी किंवा शंख ह्या वस्तू तरी खरेदी ह्या दिवशी करू शकता ना. ह्या दिवशी ह्या वस्तू सुद्धा तुम्ही खरेदी करा, त्यामुळे तुम्हाला सुद्धा वर्षभर याचं पुण्य, याचं फळ मिळत राहील. आणि दुसरी गोष्ट अजून की तुम्ही ह्या दिवशी तुमच्या घरामध्ये पिवळ्या मोहरा ज्या असतात बघा, त्या मोहऱ्यांची खरेदी करायची आणि त्या मोहऱ्या आपण आपल्या घरामध्ये आणायचा आणायच्या आणि त्याचं सुद्धा आपण पूजन करायचं. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर खुश होते आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याची, समृद्धीची वाढ होत जाते. अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जेवढ्या शक्य असतील मी जे सांगितलेल्या वस्तू बघा त्यापैकी तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. अजून एक तर तुम्हाला कमरगट्ट्याची जी माळ असते बघा, कमरगट्ट्याची जी माळ मिळते बघा, त्यास ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि ह्याच्यावर सुद्धा आपले कुलदेवीचे तुम्ही जप सुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ह्या दिवशी सोन्यापेक्षा सुद्धा मूल्यवान वस्तू खरेदी करू शकता. आणि ह्याच वस्तू ह्या आहेत की ज्या तुम्ही एखादा सामान्य माणूस सुद्धा सहजरित्या खरेदी करू शकतो. त्या दिवशी पितरांची सेवा जे आपण पूजन करणार असतो त्या पितरांचे जे सामान असतं हे सुद्धा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन खरेदी करू शकता आणि हे जरी खरेदी केलं तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ वर्षभर मिळत राहतं. अशा प्रकारे आपण ह्या दिवशी, हा दिवस अक्षय तृतीया अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिवशी आपण ज्या आपण वस्तू खरेदी करतो ह्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. ह्यासाठी तुम्ही ह्या वस्तू नक्कीच खरेदी करा. सर्वसामान्य माणसांना ह्या वस्तू सहज खरेदी करणे शक्य आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या वस्तू खरेदी केल्यानंतर ह्या वस्तू त्या दिवशी अगदी मना मनोभावे पूजनही करा तुमच्या घ घरामध्ये. तुम्ही जर गजलक्ष्मी खरेदी केली, श्रीयंत्र खरेदी केलं किंवा शंख खरेदी केलं तर ह्याचं मनोभावे त्या दिवस त्या दिवशीला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर तुम्ही त्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे अक्षय तृतीया, त्यामुळे त्या अक्षय तृतीयेलाच तुम्ही ह्या गोष्टींचं, ह्या वस्तूंचं पूजन तुमच्या घरामध्ये नक्की करा. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत जाते. चांदीपेक्षा मूल्यवान असणाऱ्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही ह्या वस्तूंपैकी एक तरी वस्तू अक्षय तृतीये दिवशी नक्की खरेदी करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते नाहीसे तर होतील, कारण तुम्ही पितरांची जर सेवा केली, पितरांचं पूजन तर तुम्हाला ह्या दिवशी करायचंच आहे. आणि जरी त्या पद्धतीने तुम्ही एखादा माठ आणून पाणी वगैरे भरून तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना दान केलं तर तुम्हाला पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळू शकतील. यासाठी तुम्ही हे सेवा तर न चुकता त्या दिवशी करा. ह्या सेवे या गोष्टींपैकी तुम्ही एखादी वस गोष्ट किंवा एखादी वस्तू खरेदी करा, एखादी गोष्ट करून बघा आणि ह्या वस्तूंचं पूजन तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही एखादी नवीन वस्तू म्हणजे नवीन वस्त्र तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नवीन वस्त्र सुद्धा या दिवशी खरेदी करू. थोडक्यात काय तर आपण ह्या दिवशी कोणती जी वस्तू खरेदी करेल आपल्या बजेटमध्ये बसेल, आपल्याला जी वस्तू शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही वस्तू खरेदी करा आणि ह्या वस्तूचं, ह्या गोष्टींचं फळ हे आपल्याला वर्षभर मिळत राहतं. त्यासाठी तुम्ही सर्वसामान्य माणसांना म्हणजे व्यक्तींना परवडेल अशा पद्धतीचे काही गोष्टी मी तुम्हाला काही वस्तू या व्हिडिओमध्ये सांगितल्या ज्या तुम्ही अक्षय तृतीयेला न चुकता खरेदी करा. अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.